दुग्ध शर्करा युग आपण त्याला म्हणतो की ज्या ज्या व्यक्तीनं महाराष्ट्रामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती घडवण्याचं काम माननीय नंदकुमार साहेबांनी पी एस पी एस ओच्या माध्यमातून केलेली होती, त्यांची असणारा परंपरा शिक्षण प्राथमिक शिक्षण हे सुधारलं पाहिजे, त्यांची परंपरा त्या त्या काळामध्ये चाललेली होती आणि तशाच प्रकारची परंपरा सन्माननीय निलेश घुगे सर त्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये सुरू केलेली आहे.
हो. पेटीएम चालू आहे. पेटीएम चालू आहे चालू.
त्यांच्या असणारे सर्व असणारे सोंगाडी आणि त्यांनी अत्यंत आम्हाला या पाच ते पंधरा दिवसामध्ये अत्यंत तज्ज्ञ मार्गदर्शन मार्गदर्शन केलेले सर्व असणारे तज्ज्ञ, सर्व असणारे माझे सर्व शिक्षक बंधू भगिनींनो, की खरोखर मी घुगे सरांचं मी एक आभार मानेन की जिल्हा परिषद शाळा त्यांनी कदाचित आपण ऐकलं असेल की जिल्हा परिषद शाळा ही युजलेस आहेत, तरी जीवनातलं वास्तव किंवा शिक्षण क्षेत्रातलं वास्तव सांगण्याचं धाडस जे व्यक्ती करतो तो खरा सर्वोत्तम असतो, उच्च असतो. ज्या शाळेमध्ये काही शिकवण्याचं किंवा अध्ययन अध्यापनाचं का जर काम करत नसेल तर त्यांनी एक उदाहरण सांगितलेलं होतं बा, मला मी कालच त्यांचा व्हिडिओ पाहिलेला होता, मी बसतो व्हिडिओ व्हिडिओ पाहत असताना की जिल्हा परिषद खाजगी अनुदान खाजगी ज्या शाळेला अनुदान मिळत नाही, विना अनुदानित शाळा आहेत इंग्लिश मिडियमच्या, त्या शाळा जे काम करू शकतात ते आपल्या जिल्हा परिषद शाळा करू शकत नाही. हे खरोखरच शिक्षण क्षेत्रामध्ये आपण हे विचार मंथन करण्याची आता वेळ त्यांच्या असणाऱ्या त्या व्हिडिओतून मला दिसली. खरोखरच सर मी काय आपल्याला बोलणार नाही, आपले विचार मला मला मौलिक विचार त्या ठिकाणी ऐक ऐकवायचे आहेत. कारण काय शिक्षण जोपर्यंत गरीब विद्यार्थ्यापर्यंत जिल्हा परिषदमध्ये शिकणारी मुलं ही गोरगरिबांची मुलं आहेत.
सध्या काय तुम्हाला कॉल करतो.
मी अजून ह्या तालुक्याचा अभ्यास केलेला आहे की जिल्हा परिषदची मुलं ही गोरगरिबांची मुलं आहेत, नाहीतर ज्यांच्याकडे पैसा आहे ती सिंहगडला जातात, एम I टीला जातात, कर्मयोगीला जातात, आर्यन्सला जातात. शिक्षकांची मुलं आमची आर्यन्सला जातात, परंतु जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही घाला म्हणजे अजिबात तिथं प्रवेश घेत नाही. तो एक आता विचार मंथन का विचार मंथन आपण त्या त्या ठिकाणी करत नाही, गुणवत्ता नाही. म्हणजे माझ्या माझ्या शिक्षकाला वाटतं की माझा मुलगा अत्यंत दर्जेदार त्याला शिक्षण मिळालं पाहिजे, पण गोरगरिबांच्या मुलाकडे आपण कदापि पाहत नाही. हे त्यांच्या असणाऱ्या त्या व्याख्यानातून मला दिसून आलं, व्हिडिओ क्लिपमधून दिसालं दिसून आलं. मी सर्वांना आश्वासित करू शकतो, जर शाळेमध्ये जर गुणवत्ता वाढवायची असेल तर जीवनामध्ये आपण व्यासंग, मी नेहमी सांगतो विद्यार्थ्याचा बायोडाटा आपल्याकडे माहीत असला पाहिजे. त्या विद्यार्थ्याला कोणत्या आपल्याला उपचारात्मक अध्ययन पद्धती आपण उप उपयोगात आणली पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वांनी जर नियोजन केलं तर तालुक्यामध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये ज्या आपल्याला सरप्लस होतात, बंधू भगिनींनो, आपल्या कदाचित आपल्याला माहीत नसेल, या पंढरपूर तालुक्यामधून सदुसष्ट शिक्षक सरप्लस झालेले आहेत, तीन मुख्याध्यापक सरप्लस झालेले झालेले आहेत. ही आपली देण आहे, बरोबर सर, ही देण ही आपली आहे. आम्ही त्या इंग्लिश मिडियमच्या त्या शेजारच्या पालकाकडे आपण जातच नाही.
माझ्याकडे गुणवत्तापूर्ण शिक्षण आहे हे आपण सांगण्यास तयार नाही. इंग्लिश मिडियमची तिच्या शाळा पूर्णपणे त्या पालकाकडे पोचलेल्या आहेत. जोपर्यंत आपण अशा आपण तन आपण तन मन धनाने जर आपण काम करत नसेल तर आपल्या जिल्हा परिषद शाळा या बंद पडतील. मी निश्चितपणे निलेश घुमे सरांना तर मी अभिनंदन करू. आपण जे वास्तव मानण्याचं आणि शिक्षकांना एक नवीन दृष्टी देण्याचं काम आपण आपल्या स्तरावरून करीत आहात, आपल्या असणाऱ्या इथून पुढे सुद्धा आपण अशाच प्रकारचं कार्य करावं. आणि या ठिकाणी मला बोलून जो लेंगरे सरांनी आणि त्यांच्या असणाऱ्या कुटुंबांनी जो माझा सन्मान केला त्यांच्या मी नेहमी ऋणात राहीन. आपल्या सर्वांचे मी आभार.
धन्यवाद साहेब. आपण.